नमस्कार. सीताखाईत डॉक्टर जगताप यांचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ. तोरणमाळ, तालुका धडगाव येथील सीताखाईत डॉक्टर शुभम जगताप यांचे प्रेत सापडल्याने खळबळ उडाले असून आत्महत्या की अन्य कारण हे मात्र रात्री उशिरापर्यंत समजू शकले नाही. सदरची घटना मंगळवार दिनांक 23 रोजी संध्याकाळी 5:30 वाजेदरम्यान घडली असावी. ही घटना स्थानिकांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांना खबर देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते जीवन रावताडे, करमसिंग चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी सीताखाईतून प्रेत वर काढले. म्हसावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र पाटील व तोरणमाळ दूरक्षेत्राचे पोलीस हेड कॉन्स्टेबल रणसिंग सनेर यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी राणीपूर येथे आणला आहे. हा शवविच्छेदन आज झाला असून तोरणमाळ ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर शुभम जगताप नोकरीला होते. ते बुलढाणा येथील असल्याचे समजते. सीताखाई डॉक्टरांचे प्रेत मिळून आल्याची माहिती परिसरात कळताच मोठी गर्दी घटनास्थळी जमली होती. आत्महत्या की अन्य कारण मृत्यूस कारणीभूत ठरले ते अद्याप मात्र समोर आलेले नाही. या घटनेमुळे तोरणमाळ.